प्रभाकर सावंत यांनी प्रेस घेतली आणि त्या प्रेसमध्ये त्यांनी शिंदे सेनेच्या पदाधिकाऱ्यांवर आरोप केले. या आरोपामध्ये ते असं बोललेत की शिंदे सेनेचे पदाधिकारी प्रलोभने दाखवून भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा प्रवेश घेत आहेत आणि हा प्रकार सावंतवाडी मतदारसंघ आणि कुडाळ मालवण मतदारसंघामध्ये घडत आहे आणि त्यामुळे आपले कार्यकर्ते नाराज झाले. आणि त्यांनी असं पण म्हटलं की दोन्ही जिल्हाध्यक्ष म्हणजे दत्ता सामंत आणि संजू परब यांचे गुरु हे राणेसाहेब आहेत. मी त्यांना सांगू इच्छितो की आमचे गुरु राणेसाहेबच आहेत आणि महायुतीचे नेते सुद्धा राणेसाहेबच आहेत. त्याच्यामुळे आमचे गुरु कोण आहेत ही आठवण करून देण्याची त्यांना गरज नाहीये. आणि त्यांनी असं म्हटलं की मी सीएमला पत्र दिलं की या ज्या गोष्टी घडतायत त्या महायुतीला योग्य नाही म्हणून आपण पत्र दिलं. त्यांना सांगू इच्छितो की सीएमला पत्र देण्याची काही गरज नव्हती. जर तुम्ही राणेसाहेबांना मानत असाल तर राणेसाहेब महायुतीचे नेते आहेत, तुम्ही ही तक्रार पहिल्यांदा राणेसाहेबांकडे केली पाहिजे होती आणि राणेसाहेब त्यावर काय निर्णय देणार होते, कोणाचं चूक कोणाचं बरोबर कोण काय करते ते. तुम्ही जी पत्र दिलंय ते महायुतीच्या बिघाडासाठी दिलेलं नाही, तर येणाऱ्या काळात जी मंत्रीपद आहेत ते सन्माननीय केसरकर साहेब किंवा निलेश राणे त्यांना मिळेल म्हणून काहीतरी फडणवीस साहेबांकडे काहीतरी एक पत्र देऊन ते भारतीय जनता पार्टीबद्दल त्यांचे जे कार्यकर्ते आहेत म्हणजे मी आणि दत्ता सामंत हे काहीतरी उलटसुलट करत हा त्यामागचा हेतू आहे. आणि त्यांचा बोलवता धनी हा वेगळा आहे. प्रभाकर सावंतांना मी जवळून ओळखतो, त्याच्यामुळे त्या सीएमना पत्र देणं काय देणं हे मला असं वाटत नाही की ते स्वतःहून देतील, तर त्यांचा बोलवता धनी वेगळा आहे, असू दे. आणि त्यांना त्या पलीकडे जाऊन सांगू इच्छितो की त्यांनी असं पण म्हटलं की आमचे कार्यकर्ते असं म्हणतायत की निवडणूक आम्ही स्वबळावर करू. तुम्ही स्वबळावर करा, आमची काहीच हरकत नाहीये. तुम्ही दोडामार्गमध्ये स्वबळावर निवडणूक लढली, दोन्ही सोसायट्या ह्या शिंदे सेनेने काढल्या आणि तिथे तुमचा आम्ही झिरो केला. तुमच्या तालुका प्रमुखाला सुद्धा भारतीय जनता पार्टीचा पराभव पत्करावा लागला. या गोष्टीला आम्ही घाबरत नाहीये, पण राणेसाहेब जो निर्णय देतील, नारायण राणेसाहेब जो निर्णय देतील तो आम्हाला मान्य असेल. मग महायुतीत आम्हाला जर राणेसाहेबांनी सांगितलं तू गप्प बसा तर आम्ही गप्प बसू. राणेसाहेबांनी सांगितलं युतीत झालं पाहिजे तर युतीत करू. राणेसाहेब म्हटलं स्वतंत्र लढत आम्ही स्वतंत्र करू. हा सर्वस्व निर्णय राणेसाहेब घेतील.
त्याच्यामुळे आम्ही राणे साहेबांचे आम्ही शिष्य आहोत. राणे साहेब आमच्यासाठी सर्वस्व आहे आणि महायुतीचे सर्वे सर्व हे राणे साहेब आहेत. त्याच्यामुळे सीएमना पत्र देण्याऐवजी आणि हे सगळी नाटकं करण्याऐवजी की दीपक भाईंना मंत्रिपद मिळेल, मग काहीतरी मिठाचा खडा टाकावा, निलेश राणेंना मंत्रिपद मिळेल, ह्यासाठी नाटक करायचं बोलवतात आणि वेगळं आहे. त्याच्यामुळे आणि जर तुमचे कार्यकर्ते तुमच्याकडे थांबत नसतील तर ते आमचा काय दोष नाही, ते उबाठाकडे जातील, ते शिंदे सेनेकडे येत आहेत. जर तुम्ही तुमच्या कार्यकर्त्यांना सांभाळू शकत नाही तर त्याचा दोष तुम्ही आम्हाला देऊ नका. आणि तुम्हाला जर आमचे कार्यकर्ते तुम्ही दुपटीने घेणार म्हणून सांगितलं, तुम्ही तिपटीने घ्या, आम्हाला काही फरक पडत नाही. आणि केव्हा ते सुरुवात करा, फक्त दीपकभाईंच्या शब्दाला जागून आम्ही गप्प आहोत या मतदारसंघामध्ये. तुम्ही सुरुवात करा, आमची कोणी काही हरकत नाही. असलं दबाव तंत्राचं राजकारण जिल्हा प्रमुख म्हणून मी खपवून घेणार नाही.
खूप गोष्टी महत्वाच्या आहेत की त्या जागेत दत्ता सामंत.
मला एक पहिल्यांदा सांगितलं, त्यांचे कार्यकर्ते त्यांच्याकडे राहत नाही, त्यात आमचा दोष नाही. सन्माननीय निलेश राणे साहेबांनी आठ वर्ष तिथे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून काम केलं आणि त्यां कार्यकर्त्यांना त्यांची ओढ आहे. निलेश राणे कोणताच प्रवेश घेत नाहीये, कोणावर जबरदस्ती करत नाहीये की काही करत नाही. हे उगाच काहीतरी आम्ही दाखवून कार्यकर्ते एवढे भारतीय जनता पार्टीचे लौकिक आहेत का, आमिष दाखवून शिंदे सेनेत येतात.
विकावं.
मग तुम्ही जिल्हा प्रमुख आहात, मग आम्ही काय म्हणायचं, तुमचं ऐकत नाहीच. त्यांची काही जणांची इच्छा ही दीपक केसरकर साहेबांकडे यायची आहे, पण केसरकर सांगितलंय की मला इथे कोणताही खडा टाकायचा नाहीये, त्याच्यामुळे संजू आम्हाला प्रवेश नको. दीपकभाईंच्या शब्दाचा मान राखून मी कोणतीही नाहीये, पण जर प्रभाकर सावंत दुपटीने देत असतील तर मी आमचे मला आमचे कार्यकर्त्यांना विश्वास आहे, तुम्ही कोणती आमिष दाखवा, आमचे कार्यकर्ते आमिषाला बळी पडून येत नाहीत. ते निलेश राणे आणि दीपकभाईंचे कट्टर कार्यकर्ते आहेत.
मात्र दोनच नेतृत्व.